दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी वार्षिक कार्यक्रमाचे नियोजन ठरलेल्या तारखेप्रमाणे 26 जानेवारी 2024 तर 27 जानेवारी 2024पर्यंत कार्यक्रम हा दरवर्षाला होत असतो. या कार्यक्रमाला जगद्गुरू नागदेव आश्रम बाबांची आम्हाला नेहमी आम्हाला सहकार्य व आम्हाला आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यांच्याच कृपाप्रसादाने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. पण या कार्यक्रम करत असताना आम्हाला 5 वर्षेपर्यंत जो संघर्ष करावा लागला आणि या संघर्षाचा अनमोल असं मोल म्हणजे आनंदाची बाब म्हणजे ही की ही जागा आजपर्यंत वादग्रस्त होती. ती वादग्रस्त जागा आम्ही खरेदीच्या माध्यमातून पूर्ण करून 8000 स्क्वेअर फूट जागा ही श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान ट्रस्ट या मालकीची करून हा पहिला कार्यक्रम त्या मालकीच्या जागेत होत असल्यामुळं आम्हाला खूप म्हणजे उत्साह आणि आनंद तर भरपूर आहेच, परंतु बाबांनी आम्हाला या कार्याला जे मदत केली किंवा त्यांनी ते आम्हाला आशीर्वाद दिले, त्या आशीर्वादाचे आम्ही जन्मोजन्मी ऋणी राहू. आणि आमचं जे ट्रस्टी आहे, ट्रस्टी आम्ही बाबांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना त्यांची आम्ही दंडवत प्रणाम करतो.
सदर कार्यक्रम नांदगाव पेठ, तालुका जिल्हा अमरावती, <clears throat> श्री गोविंद स्थान इथे आयोजित केले. हे स्थान श्री गोविंद प्रभू महाराज रिद्धपूर सोडल्यानंतर परिसरामध्ये परिभ्रमण करीत असताना काटसूर मार्गे इथे नांदगाव पेठला वस्ती असताना इथे आले. इथे 3 भाऊ मुक्काम होते, विष्णुभट्ट, कृष्णभट्ट आणि कळंदभट्ट. या 3 भावांकडे 3 दिवस श्री गोविंद महाराजांचं वास्तव्य होतं आणि त्या वास्तव्याच्या काळामध्ये इथं 3 दिवस वास्तव्य असल्याकारणानं ही सर्व भूमी जवळपास हा जो परिसर आहे हा पावन झालेला आहे. याच्यामध्ये जवळपास 16 स्थानं होती असं आमच्या महानुभाव संप्रदायाच्या <clears throat> पोथीस्थळामुळे नुसार सांगण्यात येतं. त्यापैकी एक देव्हार चौकी स्थान जे शिरक एक इथं सध्याचं जे स्थान आहे ते देव्हार चौकी स्थान म्हणून ती नोंद आहे आणि ते स्थान म्हणून इथं प्रसिद्ध आहे. आता या स्थानाची महानुभाव संप्रदायात नोंद असल्याकारणाने आणि एक <clears throat> स्थान असल्याकारणाने इथं जवळपास भारतभरातून पूर्ण भाविक भक्त महानुभाव संप्रदाय मंडळी इथे येत असतात. त्यासोबत सोबत नांदगाव परिसरातील लोक, आजूबाजूला जवळपास सर्वच हिंदू समाज इथं एकत्रित नेहमीच आरतीला उजेला येत असतो आणि विशेषतः आजूबाजू शेजारी लोकांची सर्व इथं नेहमीच सहकार्य राहते आणि पुढे ते राहील. त्याबद्दल सर्वांचे एक धन्यवाद.
येथे परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंदप्रभू महाराज यांच्या तीर्थस्थानास मंगलमय उटी, गीतापाठ, पंचावतार उपहार, भेटकाळ व धार्मिक सभा हा जो वार्षिक कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम जसा होऊन राहिलेला आहे, त्या कार्यक्रमास माझ्या व जगद्गुरू श्री नागदेव आश्रम बडनेरा रोड येथील सर्व आश्रमवासियांच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री गोविंद प्रभू तीर्थस्थान श्री क्षेत्र नांदगाव पेठ, शासनमान्य क दर्जा वर्ग ह्या ठिकाणी वार्षिक कार्यक्रम म्हणून परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू तीर्थस्थानास मंगलमय उटी, गीतापाठ, पंचवतार उपहार, भेटकार्ड व धर्मसभेचे आयोजन दिनांक शुक्रवार 26 जानेवारी ते शनिवार 27 जानेवारी जाहीर सत्कार सोहळा आयोजित केलेला असून मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार माननीय नवनीत राणा, तसेच खासदार माननीय अनिल बोंडे, तसेच आमदार माननीय सौ श्रीमती यशोमती ठाकूरजी ह्या कार्यावर हजेरी लावणार आहे.